नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण 12 जुलै दिवशी या सोयाबीनवर फवारणी केली होती, पहिली फवारणी. त्याच्यामध्ये आपण पालापाचोळा अर्क 50 मिली, NPK जीवाणू कल्चर 200 मिली, मासोळी अर्क 50 मिली आणि गोमूत्र काढा 100 मिली असं मिश्रण करून फवारणी केली होती. तर फवारणी करून एक तास बी झाला नव्हता तर पाऊस आला होता. त्याच्यामुळं काही रिझल्ट येतील की नाही असं वाटलं होतं, तरी पण पाऊस येऊन देखील असे रिझल्ट आलेले आहेत. सतत पाऊसच आहे आमच्याकडे, लहान बारीक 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 पाऊस येतो आहे, तरी देखील असे हे रिझल्ट आहेत. आपल्याला वाटतं नैसर्गिक निविष्टामधून काही रिझल्ट येणार नाहीत, कारण ते आपण घरीच बनवतो, तयार करतो. त्याच्यामुळं आपल्याला वाटेल असं, पण नैसर्गिक निविष्टामधून देखील जबरदस्त रिझल्ट येतात. हे बघा, आपण हे पूर्ण सोयाबीन असंच आहे आपलं. हे बघा, फक्त पहिले एकच फवारणी घेतली आहे, नंतर हे असं सोयाबीन आहे आपलं. याच्यामध्ये सुनील पाटीलचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत जाते. त्याचबरोबर रमेश पवळ आहेत, हे देखील आपल्याला गाईड करतात. आणि यस कल्चर आणि NPK जीवाणू कल्चर याच्यापासून, यस कल्चरपासून आपण निविष्ठा तयार केलेल्या होत्या. गोमूत्र काढा म्हणा, मासोळी अर्क म्हणा, पालापाचोळा आणि NPK जीवाणू कल्चर हे आपण हे जीवाणू कल्चर मल्टिप्लाय केले होते सुनील पाटलाकडून घेऊन. तर हे असे रिझल्ट आलेले आहेत.